Sindutai Sapkal यांना अख्खा महाराष्ट्र अनाथांची माय म्हणून ओळखतो आणि अनाथांची माय अशी ओळख असलेल्या पद्मश्री सिंधुताई सपकाळ यांच्या नावाचा अतिशय चुकीच्या पद्धतीने गैरवापर करून राज्यात मोठ्या प्रमाणात अनेक लोकांची फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. अनाथ मुलींशी लग्न लावून देण्याच्या नावाखाली अनेक तरुणांना आणि त्यांच्या आईवडिलांना हजारो रुपयांचा मोठा गंडा घालण्यात आलेला आहे अशी माहिती आता समोर येत आहे. अनाथ मुलींशी लग्न लावून देण्याच्या नावाखाली पुणे, अहिल्यानगर, रत्नागिरी, सोलापूरसह राज्यातील अनेक वेगवेगळ्या भागातील कितीतरी तरुणांची हजारो रुपये उकळून फसवणूक करण्यात आलेली आहे अशी माहिती आता मिळाली आहे. आणि अशी ही चुकीची आणि गंभीर बाब लक्षात येताच सिंधुताई सपकाळ यांचे पहिले मानसपुत्र तसंच ममता बाल सदन संस्थेचे अध्यक्ष दीपक दादा यांनी अगदी तातडीने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. लग्नासाठी इच्छुक असलेल्या तरुणांना आणि त्यांच्या आईवडिलांना काही अज्ञात व्यक्तीकडून लग्नाच्या स्थळांसाठी फोन केले जात होते. या फोनवर Sindutai Sapkal यांच्या आश्रमात काही मुलींची लग्नासाठी स्थळ असल्याची माहिती दिली जात होती, पण ही माहिती खोटी होती बरं का. त्यानंतर फोनवरूनच त्यांना सांगितलं जायचं की जर तुम्ही तुमच्या मुलाच्या नावाने आमच्या संस्थेमध्ये रजिस्ट्रेशन केलं तरच तुम्हाला मुलींचे स्थळ दाखवलं जाईल आणि हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी म्हणून पंधरा हजार रुपये फोनपे किंवा गुगल पेद्वारे ऑनलाईन मागवले जात होते. अनेक मुला-मुलींच्या पालकांनी, नातेवाईकांनी अशा प्रकारे त्या नंबरवरती पैसे पाठवले आणि इथंच त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात आली. या खोट्या मॅट्रिमोनियल म्हणजेच विवाह संस्थेच्या जाहिरातीची माहिती सगळ्यात अगोदर सगळ्यात पहिल्यांदा ममताताई यांना एका व्यक्तीकडून मिळाली. तेव्हा त्यांनी त्या संस्थेच्या जाहिरातीमध्ये जो मोबाईल नंबर दिलेला होता त्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट केला. तेव्हा त्यांच्याकडे गेट पासच्या नावाखाली पैसे मागण्यात आले आणि विशेष म्हणजे त्यांना अशा काही मुलींचे फोटो व्हॉट्सअपवर पाठवण्यात आले की ज्या मुलींचा Sindutai Sapkal यांच्या आश्रमाशी कोणताही संबंध नव्हता. आणि तेव्हाच लक्षात आलं की हा संपूर्ण प्रकार फसवणुकीचा आहे. या प्रकरणी Sindutai Sapkal यांच्या आश्रमाच्या वतीनं दोन दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी एका अज्ञात व्यक्ती विरोधामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन सांगितलं की हा प्रकार एका मोठ्या रॅकेटशी जोडलेला असण्याची शक्यता आहे राज्यभरात अशा प्रकारे अनेक लोकांची फसवणूक झाली आहे आणि किंवा असण्याची शक्यता किंवा भीतीही पोलिसांनी व्यक्त केलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास आता सुरू केला असून अशा फसवणुकीपासून पालकांनी आणि मुलांनी सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.